नमस्कार. GS Education and Art या आपल्या एज्युकेशनल चॅनलमध्ये आपल्या सर्व पालकांचे आणि विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. आज आपण हे पाहणार आहे, सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि आपल्याला आपल्या लहान मुलांना शाळेमध्ये टाकायचं आहे, कॉन्व्हेंटमध्ये वगैरे. तर आपण बघणार आहोत की आपण लहान मुलांची तयारी घरच्या घरी कशा पद्धतीनं करून घ्यायची, जेणेकरून आपल्याला वर्षभर तर त्रास होणारच नाही, पण मुलांना पण त्रास होणार नाही आणि शाळेत मुलं लवकर रुळतील. तर चला सुरू करूया. आजचा आपला टॉपिक आहे फ्लॅश कार्डबद्दल. तर flash card म्हणजे खूप जणांना माहिती असेल आजकाल की flash card आपण कशा पद्धतीनं मुलांसाठी यूज करू शकतो. तर फ्लॅश कार्डचा यूज आपण या लहान मुलांसाठी अशा पद्धतीनं करू शकतो की लहान मुलांची जी मेमरी असते, शक्यतोवर 2 वर्ष, 1.5 वर्ष ते 5-6 वर्षापर्यंतच्या मुलांची, ती खूप स्ट्रॉंग असते. आणि एकदा त्यांनी एखादी इमेज किंवा एखादं काही बघितली वस्तू की ती लवकर ते मुलं कॅच करतात. तर त्याच त्यांच्या ॲबिलिटीचा आपल्याला याच्यामध्ये उपयोग करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये त्याचा बौद्धिक विकास कसा होणार, त्याच्या क्षमता कशा वाढतील हे आपल्याला त्याच्यामधून बघायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला माहिती आहे की लहान मुलांना कलर्स खूप आवडतात, त्यासोबतच प्राणी, फ्रूट्स, पक्षी, वेगळे वेगळे आकार हे मुलांना खूप आवडतात. तर हे flash card's मी काही बनवलेले आहेत, तर हे मी आपल्या पुढे आज ठेवते. तर यामध्ये मी मिक्स असे flash card बनवलेले आहेत, काही प्राण्यांचे बनवलेले आहेत, काही फ्रूट्सचे बनवलेले आहेत आणि त्याचबरोबर काही बर्ड्सचे सुद्धा बनवलेले आहेत. आता flash card's कसे बनवायचे? जनरली शहरामध्ये तर उपलब्ध होतात, पण खेडेगावामध्ये असे उपलब्ध होत नाही. मग कसे बनवायचे? तर सोपं आहे. आपल्याकडे एखादा वेस्टेज कागद वगैरे असतो, काही पुठ्ठे असतात वेस्टेज, आणि आपली जी मोठे मुलं असतात घरातील, त्यांची जी पुस्तकं असतात कॉन्व्हेंटची, ती आपल्याकडे वेस्टेज पडलेली असतात, आपण ती सहज रद्दीमध्ये फेकून देतो. तर ती रद्दीमध्ये न फेकता आपण त्यातलेच हे जे असे चित्र आहे हे छान असे छोट्या छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायचे. त्यानंतर बघू शकता तुम्ही, हे अशा प्रकारचे पुठ्ठ्याचा कागद आहे आणि पुठ्ठ्याचे ते कागद मी असे कापून घेतलेले आहेत आणि त्यावर आपल्याला हे पेस्ट करायचे आहे. फक्त एवढंच आपल्याला बघायचं आहे पेस्ट करताना आणि कट करताना की तो जो आकार आहे त्या प्राण्याचा किंवा त्या विशिष्ट चित्राचा, तर तो आकार मुलांना व्यवस्थित ओळखायला यायला पाहिजे. आता जसं की हे एलिफंटचं चित्र आहे, हत्तीचं चित्र आहे, ते जर अगदी छोटं असेल तर मुलांना कळणार नाही की हे कशाचं चित्र आहे. जसा हा डॉगी आहे, हा मुलांना कळायला हवं की हा नेमका डॉगीच आहे. जर अगदी छोटंसं चित्र घेतलं आपण तर ते मुलांना समजायला अवघड जाणार. आणि शक्यतोवर त्याच्यामध्ये काय काय ठिकाणी असतात नावं लिहिलेले, मुलांना काय आपल्याला स्पेलिंग वगैरे सध्या लर्न नाही करून घ्यायचे, फक्त ही इमेज मुलांना ओळखायला यायला पाहिजे की येस, हा चित्ता आहे. हा काय आहे? हरिण आहे. हे काय आहे?
टायगर आहे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे आपल्याला मुलांना मराठी असो, मराठी आता जनरली आपली सर्वांची लँग्वेज फर्स्ट मराठीच आहे. मराठीमध्ये जरी मुलांनी सांगितलं तर ते एक्सेप्ट करा. जरुरी नाही आहे की आता 3 वर्षाची मुलं आहेत, 2.5-3 वर्षाची, सुरुवातीलाच त्यांनी इंग्लिशमध्येच सांगितलं पाहिजे. काही काही मुलं खूप शार्प असतात, ते मराठीमध्ये पण सांगतात, इंग्लिशमध्ये पण सांगतात आणि ॲडिशनल आता कार्टून वगैरे बघतात तर हिंदीमध्ये सुद्धा सांगण्याचा प्रयत्न करत असतात. जर आपल्याला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.